नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण आलो आहोत मोहोळ तालुक्यातील कामती खुर्द येथे. यापूर्वी देखील आपण कामती खुर्द येथे अरुण शिंदे यांच्या फार्मला भेट दिली होती. आपण यापूर्वी जवळपास 4 व्हिडिओंमध्ये वेगवेगळ्या प्रकारची माहिती त्यांच्याकडून जाणून घेतली आहे आणि आज आपण मिक्स कुक्कुटपालनाविषयी त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेणार आहोत. आज आपण त्यांच्याकडून वेगवेगळ्या प्रकारचे जे ब्रीड आहेत कोंबड्यांचे त्याविषयी माहिती घेतोय. त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे अंड्यांसाठी महत्त्वाच्या असलेल्या कोंबड्या किंवा चिकनसाठी महत्त्वाच्या असलेल्या ज्या वेगळ्या ब्रीड आहेत याविषयी जाणून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहताय खूप सुंदर असे पक्षी आपल्याला पाहता येत आहेत. पूर्वी पारंपरिक पद्धतीनं कुक्कुटपालन केलं जायचं, त्यामुळे शेतकऱ्याला फारसा फायदा होत नसायचा. परंतु आजकाल ऑनलाईन मार्केटच्या जगामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा व्यवसाय जो आहे तो सुरू झालेला आपल्याला पाहता येतोय. त्याचबरोबर शेतकरी देखील एका वेगळ्या व्यवसायाकडे वळताना आपल्याला पाहता येत आहेत. यामध्ये अरुण शिंदे यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या कोंबड्या तसेच बदक यांच्या पालनाविषयी आपण सविस्तर यापूर्वी बातचीत केली आहे. आज आपण बातचीत करतोय अरुण शिंदे यांच्याशी.
प्रोशक्ती ॲग्रो फार्म नावाने आपला फार्म कामती येथे आहे. आपण कमर्शियल पद्धतीने कुक्कुटपालन करतो. आपल्या इथे Kadaknath, Giriraj, naked neck, fancy, black Australorp अशा बऱ्याच व्हरायटी आहेत. तर सुरुवातीला आपण चिकनसाठी आणि अंड्यासाठी अशा दोन पद्धतीसाठी वेगवेगळ्या जाती पाळतो. तर अंड्यासाठी आपण ब्लॅक ॲस्ट्रोलॉप ही जात ठेवलेली आहे आणि चिकनसाठी वगैरे हे आता पाहता तुम्ही नेकेड नेक आणि गिरिराज जात ठेवलेली आहे, जे 60 ते 70 दिवसांमध्ये पूर्ण साईज येते, म्हणजे 1.5 ते 2 किलो होतात आणि मार्केटमध्येही याला चांगला भाव आहे. तर आता इथे आपण पक्ष्यांचं ब्रुडिंग केलेलं आहे. ब्रुडिंग म्हणजे पक्ष्यांना कृत्रिमरित्या आपण त्यांना उष्णता देतो आणि त्यांचं वाढ चांगल्या पद्धतीने होते. यामध्ये पक्ष्यांना आपण 17 ते 18 दिवस ठेवतो आणि पक्ष्यांचं मेडिसिन, खाद्याचं नियोजन वरती लक्ष देऊन पक्षी चांगल्या प्रमाणे वाढवतो. सुरुवातीच्या काळात पक्ष्यांना थोडीशी मरतूक असते आणि त्याच्यावरती लक्ष राहावं म्हणून आपण कमी जागेत हा पक्षी ठेवलेला असतो आणि स्टार्टर पद्धतीचं खाद्य सुरुवातीला आपण पहिले 15 दिवस पक्ष्यांना देतो. तर पक्ष्यांची जसे जाती आहेत, जसे की गिरिराज वगैरे जात अंड्यासाठीही चालते. परसातील कुक्कुटपालन किंवा आपण फ्री रेंज मुक्त संचार कुक्कुटपालनामध्ये गिरिराज चांगल्या पद्धतीने पाळू शकतो आणि कमी खर्चात जास्त उत्पन्न घेण्यासाठी गिरिराज ही फेमस जात आहे. याचंच लक्ष देऊन बऱ्याच सरकारी कुक्कुटपालन केंद्रांनी या पक्ष्यांच्या अंडी उबवून शेतकऱ्यांना सुरुवातीला मोफत पिल्लं दिलती आणि तिथून या गिरिराज जातीला सुरुवात झाली आणि आता चांगल्या पद्धतीने गिरिराज जातीपासून महाराष्ट्रात लोक कुक्कुटपालन करतात.
आपल्याकडे फॅन्सी एक दिसते ती.
फॅन्सी एक जात आपण नवीन आणलेली आहे केरळवरून. तर फॅन्सी बद्दल सांगायचं केलं तर ही एक शोची कोंबडी आहे.
त्याच्यामध्ये सिल्की पॉलिश कॅप या कोंबड्यांचं क्रॉसिंग केलेलं आहे. स्पेशली बाहेरच्या देशातून जर कोंबड्या बघितल्या तर सिल्की पॉलिश कॅप येतात आणि त्यांचे रेटही जास्त असतात. परंतु फॅन्सी लोक म्हणतात की ही जात फॅन्सी नाही, ब्रह्मा वगैरे आहे, पण तसं नाही. कमी रेटमध्ये लोकांना ती वस्तू मिळावी किंवा ती कोंबडी मिळावी म्हणून आपण ह्या 2-4 कोंबड्यांचं संक्रमण करून हे कोंबडी तयार केलेली आहे आणि सध्या ह्या कोंबडीलाही महाराष्ट्रात चांगली डिमांड आहे.
खाद्याचं कसं नियोजन असतं?
खाद्याला सुरुवातीला आपण एक प्री स्टार्टर देतो पहिले 3 दिवस आणि त्यानंतर पक्ष्यांना स्टार्टर हे खाद्य 50 दिवस देतो आणि त्यानंतर 50 दिवसाच्या पुढे पक्षी 1 किलोच्या पुढे गेला त्यानंतर आपण फिनिशर नावाचं खाद्य देतो. सध्या बारामती ॲग्रोचं आपण खाद्य वापरतो आणि त्याचा आपल्याला चांगला रिझल्ट आहे.
वॅक्सिनेशन कसं असतं?
वॅक्सिनेशनचं सांगायचं गेलं तर पक्षी 1 दिवसाचा हॅचरीतून आपल्याकडे येतो त्यावेळेस त्याला मरेक्सचं वॅक्सिन कंपनी करून देते आणि त्यानंतर आपण त्यांना लसोटा, डबल डोस लसोटा, गंबोरा वगैरे ह्या लशी 7, 14, 21व्या दिवशी अनुक्रमे देतो आणि त्याच्यानंतर पक्ष्यांना डिवॉर्मिंग करणं म्हणजे पक्ष्यांचे जंतूचं निर्मूलन करणं किंवा त्याच्याबरोबर विटॅमिन्स देणं, पक्ष्यांचे वजन वाढवणे यासाठी वेगवेगळे औषध आहेत. त्याचं एक रुटीन ठरलेलं असतं, शेड्यूल ठरलेलं असतं, त्याप्रमाणे आपण त्याचं पक्ष्यांमध्ये वापर करतो.
आणि किती दिवसात मार्केटला विकायला जातो?
आता गिरिराजचा विचार केला तर 60 ते 70 दिवसामध्ये आपण पक्षी विकतो. बाकीच्या कडकनाथ वगैरे आहेत ते पण 70 ते 80 दिवसामध्ये विकतो आणि हे फॅन्सी वगैरे आहेत ते आपण 1.5 ते 2 महिन्यामध्ये विक्री करतो.
कशा किमती असतात?
पक्ष्यांच्या किमती मार्केट रेट ठरवतो. आता सध्या तरी पहिल्यासारखं राहिलं नाही, आता ऑनलाईन रेट ठरतात. 170 ते 180 आता या वर्षीचा चांगला रेट भेटलेला आहे आपल्याला आणि या रेटनुसारच पक्षी जातो.
काय किती उलाढाल होत असते असं?
आता उलाढालचं म्हणजे प्रत्येक पक्षाची आपण पाहिलं तर आपल्याला चिकनसाठी कमर्शियलमध्ये 2000 पक्ष्यांमागे 70 ते 80 दिवसांमध्ये जवळपास 2 ते 2.5 लाख रुपये उलाढाल होती.
आज आपण कामती खुर्द येथील अरुण शिंदे यांच्याशी सविस्तर बातचीत केली. यापूर्वी देखील आपण त्यांच्या कुक्कुटपालनाविषयी सविस्तर त्यांच्याकडून जाणून घेतलं होतं. शेतकऱ्यांना मदत व्हावी, एक वेगळी माहिती मिळावी यासाठी आपण हा प्रयत्न करतोय. जवळपास 4 व्हिडिओमध्ये त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या कुक्कुटपालनाविषयी आपल्याला माहिती दिली. तसेच बदक पालन, फायटर कोंबडा आणि ॲस्ट्रोलॉप कोंबडीविषयी देखील त्यांनी माहिती दिली. वेगळ्या प्रकारच्या 320 अंडी देणाऱ्या कोंबडीविषयी देखील त्यांनी अशी वेगळी रोचक माहिती आपल्याला दिलेली आहे. शेतकऱ्यांना कुक्कुटपालन हा जोडधंदा करत असताना जास्तीत जास्त फायदा व्हावा यासाठी आपण हा प्रयत्न करतोय. त्याचबरोबर त्यांच्या फार्ममध्ये असलेलं जे वेगळेपण आहे, वेगवेगळ्या प्रजातींचे कोंबड्यांचे प्रकार जे आहेत ते देखील आपण या ठिकाणी जाणून घेतोय, बघतोय आणि त्याविषयी सविस्तर माहिती घेऊन जास्तीत जास्त शेतकऱ्यांना याचा फायदा होईल यासाठी प्रयत्न सुरू आहे. आज आपण पुन्हा एकदा अरुण शिंदे यांच्या फार्मला भेट देऊन सविस्तर बातचीत केलेली आहे. त्यांच्याकडून जाणून घेतलंय त्यांच्याकडे असलेल्या अजून एका वेगळ्या प्रजातीविषयी. आणि तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की खूप छान पद्धतीनं कमी जागेमध्ये आणि व्यवस्थित व्यवस्थापन करून जास्तीत जास्त उत्पादन घेण्याचा प्रयत्न अरुण शिंदे यांनी केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. धन्यवाद.